विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर अनेक आघाड्या घडताना आपल्याला पाहत दिसत आहेत. आणि मग अशा या आघाड्या घडत असताना नेमक्या या आघाडीमध्ये हे पाच व्यक्ती कोण आहेत जे की महाविकासचा किंवा महायुतीचा गेम करू शकतात? हे पाच नावं कोणते आहेत, हे पाच व्यक्ती कोणते आहेत, यांचे पक्ष कोणते आहेत आणि नेमके हे कोणाचा गेम करणार, महायुतीचा करणार का महाविकास आघाडीचा करणार? पाहूया त्या पाच व्यक्तींची माहिती. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय काही दिवसाच्या अंतरावर, काही महिन्याच्या अंतरावर विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत. महायुतीने आणि महाविकास आघाडीने कंबर कसलेली आहे. लोकसभेमध्ये चांगलं यश मिळाल्यामुळे महाविकास आघाडी सध्या हवेत दिसून येते आणि अशा प्रसंगी जे पाच लोक आहेत ते पाच लोक ती आघाडी नेमकी कोणाची बिघाडी करणार आहे, तर ही नेमकी बिघाडी कशी घडणार आहे आपण पाहतोय. पहिलं नाव लोकशाहीच्या बाबतीमध्ये आपल्याला सुरुवातीला सांगावं लागेल की लोकशाही मजबूत असायला पाहिजे, पण ही लोकशाही मजबूत असताना पक्ष मात्र मजबूत असले पाहिजे. पक्ष का मजबूत असले पाहिजे, तर लोकशाहीतले पक्ष जर मजबूत झाले तर हुकुमशाही येऊ शकते आणि म्हणून लोकशाही मजबूत असायला हवी, परंतु पक्ष मात्र मजबूत नाही तर मजबूर असले पाहिजे. मजबूर का असले पाहिजे, तर सत्ता मिळवत असताना चार लोकांचा टेकू लावून, चार लोकांचा पाठिंबा घेऊन सरकार उभं राहिलं पाहिजे. जर मजबूर सरकार असेल तर तो लोकशाहीच्या मार्गाने काम करेल, तो हुकुमशाही निर्माण करणार नाही किंवा असा पक्ष खऱ्या अर्थाने लोकांची कामं करेल, कारण त्याला इतर पक्षांचा पाठिंबा हवा असतो. जर त्यांनी चांगलं काम केलं नाही तर बाकी पक्ष पाठिंबा काढून घेतील ही भीती असते. म्हणून लोकशाही मजबूत पाहिजे आणि पक्ष मात्र मजबूर पाहिजे. आणि मग अशा प्रसंगी असे कोणते नेते, पाच नेते आहेत की जे पाच नेते महायुतीचा किंवा महाविकास आघाडीचा गेम करू शकतात? तर पहिलं नाव आपल्याला सांगता येते राज ठाकरे. खरं तर राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय महायुतीमध्ये लोकसभेला महायुतीला मदत करणारे आणि खरं तर महायुतीच्या कायम जवळचे असलेले राज ठाकरे यांचा मतदार वर्ग हा महाराष्ट्रभर आहे. आणि मग महाराष्ट्रभर असलेला मतदार वर्ग राज ठाकरेंच्या सांगण्यावरून आजही मतदान करतो. चांगलं वक्तृत्व आहे, चांगलं नेतृत्व आहे, एक कला आहे वक्तृत्वाची, चार लोकांना चार लोकांच्या पर्यंत आपला आवाज पोहोचवण्याची. त्यांचे महाराष्ट्रभर कार्यकर्ते आहेत आणि मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांचा जो काही वोटर वर्ग आहे तो महाराष्ट्रभर आहे. आणि मग राज ठाकरेंची भाषणं खऱ्या अर्थानं मतदानामध्ये कन्व्हर्ट होत नाही असा आरोप देखील त्यांच्यावर होत असतो, परंतु त्यांचा एक विशिष्ट वर्ग आहे, त्यांचे वोटर आहे, ते आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून राज ठाकरे आज तरी महायुतीच्या जवळ नाहीत. लोकसभेला ते महायुतीच्या जवळ होते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर राज ठाकरेंनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीवर टीका केलेली आहे. आणि मग ही टीका देखील आज आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं महायुतीचा गेम राज ठाकरे करतील का किंवा महाविकास आघाडीला सहकार्य करतील का, हे खरं तर त्या निवडणुकीमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. शरद पवार आणि राज ठाकरे यांची जवळीकता ही जगजाहीर आहे. ते जरी जाहीर एकमेकाच्या विरोधामध्ये जरी काही स्टेटमेंट देत असतील तरी राज ठाकरे आणि शरद पवार साहेबांची जवळीकता मात्र आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. म्हणून नेमका महाविकास आघाडीचा गेम होईल का महायुतीचा गेम होईल हे खरं तर येत्या निवडणुकीमध्ये मनसेचे राज ठाकरे कोणाचा गेम करतील हे पाहण्यासारखं असणार आहे. दुसरं नाव असणार आहे बच्चू कडू. आपण पाहतो विदर्भामधलं हे नाव सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांसाठी काम करणारे, अपंग लोकांसाठी काम करणारे, दुबळ्यांसाठी काम करणारे म्हणून बच्चू कडूकडे लोक पाहत असतात. आणि मग बच्चू भाऊ कडूंना खरं तर त्यांचा एक वर्ग आहे आणि त्यांच्या या विदर्भातल्या कामामुळे, खरं तर अपंग लोकांच्या कामामुळे, दुबळ्या लोकांच्या कामामुळे त्यांची ओळख महाराष्ट्रभर आहे. ते देखील महायुतीच्या जवळ होते लोकसभेमध्ये, परंतु आज आपण पाहतोय ते देखील आपली वेगळी चूल मांडत आहेत. अर्थात नव्या आघाडीची त्यांनी देखील घोषणा केली आहे. मग बच्चू कडू असतील, त्यासोबत राजरत्न आंबेडकर असतील किंवा संभाजी भोसले असतील, या तीन व्यक्तींची एक आघाडी होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे बच्चू कडू देखील यापैकी नेमका कोणाचा गेम करतील, त्यांच्या वेगळे राहण्याने त्यांच्या आघाडीने महायुतीचा गेम होणार का महाविकास आघाडीचा, हे खरं तर आपण पाहणार आहोत. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचाच गेम होईल असं चित्र एकूण तरी दिसत आहे, कारण त्यांच्याकडे असलेले मतदार हे महाराष्ट्रभर आहेत. त्यामुळे बच्चू कडू देखील महायुतीवर नाराज आहेत, त्यांचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. त्यामुळे बच्चू कडूच्या वेगळ्या लढण्याने खरं तर ही निवडणूक महाविकास आघाडीला यश देणारी असेल आणि बच्चू भाऊचा फटका हा खऱ्या अर्थानं महायुतीला बसेल, महायुतीचा गेम होईल हे सांगता येते. दुसरे नेते आहे शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी. खरं तर आपण पाहतोय राजू शेट्टी यांचा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये स्वाभिमानी शेतकरी पक्ष असेल किंवा स्वाभिमानी संघटन त्यांचा आहे आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांचा जो काही वर्ग आहे, जो वोटर वर्ग आहे तो महाराष्ट्रभर पसरलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी राजू शेट्टी देखील या दोन्हीपैकी कोणत्याही एका आघाडीचा ते गेम करू शकतात, हेही तेवढं सत्य आहे. तिसरं नाव सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. खरं तर पाहतोय की 41 लाखांचा गठ्ठा गेल्या लोकसभेला म्हणजे 2019च्या लोकसभेला त्यांच्याकडे होता. आज आपण पाहतोय आज बाळासाहेब आंबेडकरांकडे लोकशाहीच्या माध्यमातून आणि सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम ते वारंवार करत असतात आणि वंचित घटकांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही कायम आपल्याला दिसून येते. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी कुठल्या आघाडीसोबत न जाता आदिवासी समुदायाला सोबत घेऊन, छोट्या मोठ्या संघटना पक्षांना सोबत घेऊन बाळासाहेब स्वबळाची भाषा बोलत आहेत. त्यामुळे या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला अनेक वारंवार आरोप केले, त्यांच्यावर बी टीमचे देखील आरोप केलेले आहेत, भाजपची बी टीम आहे म्हणून, परंतु हे आरोप मात्र त्यांच्या वोटरपर्यंत कधीच गेलेले नाहीत किंवा त्यांच्या जो मतदार वर्ग आहे त्यांनी त्या बाळासाहेबांवरचे हे आरोप कधीच मान्य केलेले नाहीत. कारण काँग्रेसमध्ये बरेच नेते असे आहेत की लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ते भाजपसोबत गेले आहेत. त्यामुळे हा जो काही बी टीम म्हणण्याचा जो काही नॅरेटिव्ह होता तो मात्र आता फेल गेलेला आहे, असंच एकूण चित्र सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येतंय. एकूणच काय तर वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर नेमका महायुतीचा गेम करणार का महाविकासचा गेम करणार हे त्या निवडणुकीमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. चौथं नाव असणार आहे मनोज, पाचवं नाव असणार आहे मनोज जरांगे पाटील. खरं तर आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा प्रश्न हा महाराष्ट्रभर पसरलेला आहे. एकीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या बाबतीत देखील मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते आणि एकूणच मराठा समाज फारसा समाधानी नाही आणि महायुतीच्या बाबतीत त्यांच्यामध्ये अजिबात प्रेम राहिलेलं नाही आणि म्हणून ते महाविकासचा गेम करतील का महायुतीचा गेम करतील का स्वबळावर काही जागा लढवतील हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांनी आपले उमेदवार उभे केले तर याच्यामध्ये महाविकास आघाडीचाच गेम होण्याची दाट शक्यता आहे. परंतु ते असं करणार नाहीत, कारण अनेकांनी असे आरोप केलेले आहेत की मनोज जरांगे पाटील हे शरद पवार साहेबांचाच माणूस आहे असं वारंवार आरोप त्यांच्यावर होत आलेले आहेत. जर तसं असेल तर ते कुठल्याही प्रकारचे उमेदवार उभे करणार नाहीत, ते आंदोलन पाठिंबा महाविकास आघाडीला देतील. कारण तसं असतं तर त्यांनी लोकसभेमध्ये उमेदवार उभे केले असते, परंतु लोकसभेत कोणतेही उमेदवार उभे केलेले नाहीत आणि त्यांनी नकळत का होईना परंतु मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा फायदा हा खरं तर महाविकास आघाडीला झाला, तसाच फायदा पुन्हा महाविकास आघाडीला या विधानसभेमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. जर ते महाविकास आघाडीचे पुरस्कृत माणूस नसतील किंवा जो बाळासाहेब आंबेडकरांचा आरोप आहे की मनोज जरांगे हे शरद पवार साहेबांचे माणूस आहेत किंवा नारायण राणे आणि त्यांच्या चिरंजीवांनी केलेले आरोप जर खरे असतील तर ते उमेदवार देणार नाहीत आणि जर हे आरोप खोटे असतील तर ते येत्या काळामध्ये उमेदवार विधानसभेला देऊ शकतात आणि त्यांनी ते उमेदवार दिले तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा गेम ठरलेला आहे. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकर, राजू शेट्टी, मनोज जरांगे आणि सोबतच बच्चूभाऊ कडू आणि राज ठाकरे हे पाच तगडे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांचे आमदार खासदार नाहीत, परंतु त्यांचा पक्ष हा महाराष्ट्रभर पसरलेला आहे, त्यांचे अनुयायी आहेत, त्यांचा वोटर वर्ग आहे आणि हे कधीही कोणत्याही पक्षाचा आघाडीचा गेम करू शकतात, हे त्रिकालबाजी सत्य आहे. येत्या निवडणुकीमध्ये हे पाच नेते कोणाचा गेम करतात हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.